नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एक व्हिडिओमध्ये. तर चला, आज ना खूप गडबड होती. मी आज ना उशिरा व्हिडिओ चालू करत आहे, कारण आज होतं आज आहे तुळशीचं लग्न. तर मग सगळं आवारावर करायची होती आणि तुम्हाला तर माहीतच, मी गावावरून आता लगेच आलेली आहे. काही दोन दिवस झाले. सगळे थोडेफार साफसफाई, क्लिनिंग वगैरे करायची होती, ते मी सगळं आवरलं. तर आज आहे चिल्ड्रन डे आणि आज मी तुळशीचं लग्न पण परत करणार आहे. अद्वैतची खूप इच्छा आहे की मी तुळशीचं लग्न आज करावं म्हणून. आज चिल्ड्रन डे आहे, माझ्याकडून त्याला हे छोटंसं गिफ्ट आहे माझ्याकडून. दोन दिवस झालं अद्वैला काही बरं नाही आहे, त्याच्यामुळे काही मला काही काही गोष्टी शूट करता नाही आल्या. आणि आज त्याला थोडंफार बरं आहे, म्हटलं आज तुळशीचं लग्न करावं. काल काही करणं पॉसिबल झालं नाही. आत्ताच त्याला स्कूलमधून आणलं, थोडा वेळ झाला. त्याला म्हटलं आराम कर, पण त्याची घाई चालू आहे की आपण तुळशीचं लग्न करावं म्हणून. म्हटलं ठीक आहे, चल तुझी इच्छा जशी आहे तसं करूयात. आणि म्हणून मी सो आता इथे तयारीला लागते आणि तुम्हाला दाखवते, तुम्हाला सगळं दाखवतेच की मी कशा प्रकारे काय करत आहे, कशा प्रकारे तयारी चालू आहे. साधी सोपी सरळ मांडणी आहे.
तर हे बघा, मी इथे पूर्ण तयारी करून घेत आहे. पूर्ण स्लॅब झाडून छान स्वच्छ करून धुवून वगैरे घेतला, कारण वर खूप धूळ असते ना. आमची रूम वर आहे, त्याच्याने वगैरे धूळ वगैरे खूप येत असते. चटई वगैरे टाकून घेतली आणि आता रांगोळीची तयारी करते. तर बघा, इथे अद्वय काय म्हणतोय की त्याला नाही का ही पूजा साईडने नको होती, समोर हवी होती. तर तो म्हणते की आई समोर मांड, साईडने नको मांडू. तर त्याच्या इच्छेनं मी आता ही पूजा समोर मांडते. आणि बघा, तुळशी माता इथे किती छान पद्धतीने सजली आहे. मी साडी वगैरे छान पहिलेच घालून घेतली होती. बघा, ही माझी साडी आहे. इथे मी छान तयारी करून दिली आहे, कमरपट्टा वगैरे छान लावून दिला आहे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
बरं बघा, मस्त मी इथे छान अशी साडी घातलेली आहे आणि त्याला छान असं थोडंसं मंगळसूत्र घातलेलं आहे. बाकी घालून द्यावं म्हटलं होतं, पण ते काही जमलं नाही, म्हणून मी अशाच रीतीने छोटंसं एकच हे घालून दिलं. आणि हा माझा गळ्यातला सेट आहे. माझ्याकडे इथे कमरपट्टा नसल्यामुळे मी गळ्यातला सेट कमरपट्टा म्हणून घालून दिलेला आहे. तुम्ही बघा कसं दिसते, छान वाटत आहे, खूप मस्त आलेलं आहे. आता हे काम तर झालं आहे, साडी घालणं, गळ्यातलं घालून देणं. आता मी रांगोळी काढून घेते. तर आता चला तर रांगोळीला सुरुवात करूया. आणि तुम्ही मला नक्की सांगा की रांगोळी साडी कशी झाली आहे, दागदागिने कसे दिसत आहे, तुम्ही मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हे बघा, इथे रांगोळीची तयारी झाली आहे. अद्वै इथे रांगोळी काढत आहे. को अद्वैच रांगोळी काढतो, मला काही काढू देत नाही. बघा किती छान पद्धतीने कलर घातला आणि ही एक फक्त रांगोळी मी काढलेली आहे.
हे बघा, इथे मी पूर्ण तयारी करून घेतली आहे. कोणत्याही गोष्टीची तया पूर्वतयारी झाली ना गोष्टी करण्यात खूप सोप्या जाते. रांगोळी काढून खाली पाटाच्या खाली पाट अंथरून त्याच्यावर एक लाल असं क वस्त्र अंथरलं आहे आणि आता हळदी कुंकू वाहून स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे, गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे. अभिषेकसाठी एक पाणी, एक पात्र, आवळा, चिंच, बोरं आणि हळदी कुंकू ओटीचे सामान घ्यायचे आहे. आणि दोन नागवेलीची पाने, थोडेसे तांदूळ वगैरे घेऊन आपण इथे छान पूजेची पूर्वतयारी करून घ्यायची आहे. आता बघा, मी इथे दीप प्रज्वलनाची तयारी करत आहे. कुठलीही सेवा करायच्या आधी अग्निदेवते देवतेच्या साक्षीने सेवा करायची आहे. मी इथे दिवा लावून घेत आहे. हे बघा, मी इथे छान थोडंसं दिव्याच्या खाली तांदूळ, त्यावर हळदी कुंकू वाहत आहे आणि इथे दीप प्रज्वलन करून घेत आहे करून घेत आहे. आणि नंतर दिव्याची पण आपण इथे छान अशा प्रकारे पूजा हळदी कुंकू लावून पूजा करायची असते. ही पूजा करायची असेल तर आपल्याला पहिले अग्निदेवतेला खुश करावं लागते. इथे बघा, मी हळदी कुंकू लावून छान अशा प्रकारे पूजा करून घेतली आहे. इथे बघा, मी असं फुलं देव अग्निदेवतेला ठेवत आहे. फुलं पूजेत असल्यानं पूजा ही खूप छान पद्धतीने वाटते आणि पूजा ही प्रसन्न झाल्यासारखे वाटते. इथे एक पात्र घ्यायचं आहे, त्यानंतर अशा गणपती बाप्पाला अभिषेक करून घ्यायचा. मी इथे पाण्याने अभिषेक केला, तुम्ही पंचामृताने सुद्धा करू शकता. आणि हे सगळं करत असताना तुम्ही ओम गण गणपती नमः असं म्हणायचं किंवा तुम्हाला अथर्वशीर्ष येत असेल तर ते म्हणा. सगळं मंत्र म्हणून घ्यायचं. आपली नंतर आपली पूजा छान खूप छान पद्धतीने सुफळ संपन्न होते. आणि इथे बघा, मी दोन नागवेलीची पानं घेतलेली आहे, त्यावर थोडे तांदूळ ठेवले आहे. त्यावर तांदूळ ठेवून आपण छान पूजा करून घ्यायची आहे. मी इथे गणपती बाप्पाला छान अशा प्रकारे पुसून घेतलं, तिथे हळदी कुंकू वाहिलं आणि तिथे आता मी इथे गणपती बाप्पाला अशा प्रकारे स्थान दिलेलं आहे. कुठलीही पूजा करायची म्हटलं ना, आपण प्रथम पू गणपती बाप्पाला स्थान देत असतो, कारण प्रथम पूजनीय आपले गणपती बाप्पा असते. त्यांना स्ना स्थान द्यायचं, हळदी कुंकू, फुलं, वस्त्र वाहायचे असते. मी इथे कलशाची स्थापना करायची तयारी करत आहे. कलश कलश मांडायच्या वेळेस कलशात हळदी कुंकू, फुलं, पाणी, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, कलशावर स्वस्तिक काढायचं. कलशाच्या कंठाला आपण नेहमी कलावा असतो ना, म्हणजेच लाल पिवळा धागा तो बांधायचा आणि नारळाला पण बांधायचा. नागवेलीची पाच पानं कलशात ठेवायची, आंब्याची ठेवले तरी चालेल आणि त्यात वरती नारळ स्थापन करायचं. थोडेसे तांदूळ ठेवून घ्यायचे, कलशाची स्थापना करायची. कलशाची स्थापना झाल्यावर कलशाची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायचं, त्यांना वस्त्र वाहायचं असते. मी इथे छान कलशाची स्थापना केली आहे, त्यांना वस्त्र वगैरे फुलं वगैरे वाहिले छान. अशा प्रकारे कलशाची स्थापना करून घ्यायची आहे.
आणि एकादशी एकादशी दिवशी एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना तांदूळ अर्पण करायचे नसते, त्यांना तांदूळ द्यायचे नसते, त्यांना तीळ अर्पण करायचे असते, तीळ वाहायचे असते. इथे बघा मी अक्षदा तयार करून घेतल्या आहे लाल आणि पिवळ्या. आणि हे बघा माझे मिस्टर इथे मला खूप छान अशी मदत करते, त्यां त्यांचा मला एवढा छान हातभार असतो आणि ते आहे म्हणूनच आपलं जग आहे. ते मला इथे छान पद्धतीने तयारी करू लागतात, त्यांनाही खूप आवड आहे प्रत्येक गोष्टींची.
चला आता पूजेची मांडणी झालेली आहे. मी आता साडी घालते, नंतर तयारी करते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. तर मला नक्की सांगा मग माझी तयारी कशी झाली आहे ते.
हे बघा ते म्हणाले की तुझी तयारी होतपर्यंत मी इथे पूजा करून करून घेतो, कारण तुझ्या तयारीला तर खूप वेळ लागते, तोपर्यंत माझी इथे पूजा होते. त्यांना पण देवाची खूप आवड आहे आणि ते मला प्रत्येक गोष्टीत खूप सपोर्ट करतात. ते बोलतात की तू कर, तू करू शकते कोणतीही गोष्ट. हे बघा इथे माझी तयारी झाली होती. छान मी अशी पिंक कलरची साडी घातली होती. ही साडी छान आहे, मला खूप आवडते नेहमी घालायला आणि खूप सरळ सोपी आहे घालायला, खूप छान पद्धतीने होते. ते मी पूजा करून घेत होते तर माझ्याबरोबर अद्वय पण करताय. मी पूजा केली की तो कसा मागं राहणार, तो पण करणारच. रेडी लेडीजला यायला थोडा टाईम होता म्हणून आम्ही इथे पहिले पूजा करून घेतली आणि मी इथे दिवे लावून घेत आहे, कारण की दिवाळीला आम्हाला इथं राहता येत नव्हतं, आम्ही गावाला गेलो होतो. तर छान मग मी इथे तुळशीची पूजा के करायची म्हणून आज हा घाट घातलेला आहे. आणि छान सगळीकडे दिवे, जसं दिवाळीला आपण सगळीकडे दिवे लावतो तशा पद्धतीने मी इथे सगळीकडे दिवे लावून घेतले. हे बघा अद्वैने किती छान पद्धतीची रांगोळी काढली होती, तिथे पण छान आम्ही दिवे लावून घेतले. सोसायटीच्या लेडीज यायला थोडा टाईम होता म्हणून सगळीकडे मी इथे छान डेकोरेशन वगैरे असं छान फुलांचं करून घेत आहे. आणि ही रांगोळी मी काढलेली होती, फक्त मला ही रांगोळी एकच रांगोळी काढायचा चान्स भेटला, कारण की सगळी रांगोळी अद्वैने काढली. त्याला माझा ठेवलेले दिवे नाही आवडले, त्याच्या त्याच्या पद्धतीने ठेवायचे होते म्हणून तो इथे छान त्याच्या पद्धतीने दिव्याची सजावट करत आहे. हे बघा एवढ्यातच आमच्या सोसायटीच्या सगळ्या लेडीज आल्या होत्या. मी ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं त्या सगळ्याच आल्या होत्या. आता इथे त्यांनी त्यांना हे पूजा पाहून एवढं कौतुक होतं, त्यांनी खूप कौतुक केलं माझं की एकटी राहूनसुद्धा एवढ्या पद्धतीने छान अशा पद्धतीने सगळी सजावट करत आहे. आणि मी सगळ्यांना पहिले हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि अद्वैने सगळ्यांना अक्षदा वगैरे दिल्या. तर त्याचंही कौतुक सगळ्यांना खूप आहे, किती छान बोलतो, किती छान राहतो, सगळ्या गोष्टी ऐकतो, असं छान पद्धतीने त्या कौतुक करत होत्या इथे.
चिंतामणी घेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोदरं रामो राजनी संथित गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मंगलाष्टक हे आम्हीच म्हटले आहे सगळ्या लेडीजने मिळून. हे अंतरपाठ आणि मंगलाष्टक आणि आरतीचं पुस्तक हे आमच्या साईडच्या प्रीतीताईने आणलेलं होतं. आणि इथे बघा आरतीची सुरुवात झालेली आहे.
कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव.
इथे बघा अद्वयानेच आरती घेतली होती. त्याला देवाचं त्याला पण देवाची करायची खूप आवड आहे, त्याला आरती घेणं वगैरे छान. आणि इथे मी सगळ्यांना कापूर दिला आहे आणि त्याची प्रसादाची घाई, देवाला पण नैवेद्य ठेवला, प्रसाद ठेवला आणि तो पण प्रसाद सगळ्याला देऊन राहिला. मी इथे सगळ्याला नमस्कार केला. सगळेजण नाहीच बोलले होते, पण मी सगळ्यात छोटी पडतो म्हणून मी सगळ्यांना नमस्कार केला. मला आवडते सगळ्यांना मान सन्मान द्यायला. आणि त्याचनंतर लगेच इथे चालू आहे भाऊबीजेची तयारी. ह्या आमच्या घरमालकाच्या मुली आहे आणि हिचे बाबा पण माझ्या मिस्टरांसोबत शाळेतच आहे. ते दोघं एकत्र आहे. आम्ही त्यांच्याच कडेवर रेंटने राहतो. त्या त्या दोघी त्या दोघीजणी आहेत, त्यांना भाऊ नाही, त्या अद्वैलाच भाऊ म्हणतात आणि अद्वैला त्यांनी भाऊबीजेसाठी असं ओवाळलं. भाऊबीजेला आम्ही घरी होतो, गावाला होतो, तेव्हा काही ओवाळणं झालं नाही. मग त्यांचं म्हणणं होतं की काकू आम्ही तुळशीच्या लग्नाच्या दिवशी सगळे राहते तेव्हाच ओवाळतो. म्हटलं बरं ठीक आहे, चला तेव्हा ओवाळू. ही मोठी राही आहे आणि मोठी इशू आहे आणि छोटी ही राई आहे. हे बघा इथे नंतर आमचीच लगेच फटाके फोडण्याची तयारी सुरू आहे. आमच्या साहेबांनी फटाके फोडले आणि आमचे छोटे साहेब कसे मागं राहणार, त्यांनी पण मस्त अद्वय साहेबांनी इथे फटाके फोडायला सुरुवात केलेली आहे. ही आहे आमची इशू मोठी, तिने पण फटाके फोड फोडलेले आहे. आणि छान अशा प्रकारे आमचं दि छान तुळशीचं लग्न हे झालेलं आहे. मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टीचाच इथे आपला आनंद असतो. ही मोठी आहे, ही इशू आहे, ईश्वरी आहे, तिला आम्ही लाडाने इशू असं म्हणतो.
तर बघा आताच पूजा झालेली आहे. पूजा कशी झाली, काय झाली आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा तुळशी माता किती छान सजलेली आहे. मी छान तिला दागिने वगैरे वेअर केलेले आहे. पूजा झाली मस्त छान. आणि व्हिडिओ आता मी इथं व्हिडिओ इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Bye bye, good night.